नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात सुप्रीम कोर्टामधून एक फार मोठी अपडेट येते. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या निवडणुका प्रलंबित होत्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. नगरपालिका आहेत, नगरपरिषदा आहेत आणि त्याच दरम्यान या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधलं जे आरक्षण आहे त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं आज खूप मोठी कमेंट केलेली आहे. या कमेंटचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातलं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण, ओबीसी आरक्षण हे एकूण आरक्षणाच्या 50% वर जाऊ शकत नाही आणि तेवढंच आरक्षण जे आहे ते या निवडणुकांमध्ये देता येईल. बांठिया कमिशनचा जो रिपोर्ट सध्या न्यायालयाच्या विचाराधीन आहे त्याच्यावरचा अंतिम निर्णय येणं बाकी आहे, पण त्याच्या आधीची पूर्वस्थिती जी आहे त्याप्रमाणे निवडणुका घ्यायला सुप्रीम कोर्टानं परवानगी दिलेली होती. पण त्या डिसिजनचा एक वेगळा अर्थ महाराष्ट्राच्या सरकारनं, निवडणूक आयोगानं घेतलेला आहे का, असा काहीतरी एक संभ्रम सुप्रीम कोर्टाच्या आजच्या टिप्पणीमधून उत्पन्न होतोय आणि त्यामुळे ही अपडेट जी आहे ती खूप महत्वाची आहे. लक्षात घ्या की आज 17 तारीख नगरपालिकाच्या निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि त्या दिवशी ही सुनावणी झालेली आहे. जे याचिकाकर्ते आहेत ते यासाठी कोर्टात गेलेले होते की तुम्हीच दिलेल्या निकालाचं उल्लंघन जे आहे ते या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होतंय. काही ठिकाणी आरक्षण 70% पोहोचलेलं आहे आणि हे सुप्रीम कोर्ट कसं काय खपवून घेऊ शकतं, त्याच्यावरती न्यायमूर्ती सूर्यकांत जे आता देशाचे सरन्यायाधीश होणार आहेत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठानं हा निकाल जो आहे, निकाल म्हणण्यापेक्षा हे ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि पुढची सुनावणी या संदर्भातली 19 तारखेला होणार आहे. लक्षात घ्या की कोर्ट असं म्हणतंय, म्हणजे आजचं त्यांचं एक वाक्य जे होतं की if the plea is that nomination has just begun and the court should stay its hand, then we will stay the elections. Don't test the power of this court. म्हणजे 50% पुढं आम्ही आरक्षण नेणार आणि आता नॉमिनेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे ती कशी थांबवायची असा उलटा प्रश्न आम्हाला करू नका. आम्ही वेळ पडली तर इलेक्शन थांबवू, आमच्या अधिकारांची परीक्षा तुम्ही घेऊ नका, असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. साहजिक आहे, खूप मोठी अपडेट आहे ही आणि यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ज्या सगळ्यांचे स्टेक्स लागलेले आहेत त्या सगळ्यांनी ही प्रक्रिया नीट समजून घेतली पाहिजे. माझ्यासोबत आता ॲडव्होकेट देवदत्त पाळोदकर आहेत, जे या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी किंवा या सगळ्या संदर्भात याचिका जी आहेत ते याचिकाकर्त्यांच्या बाजूने सुप्रीम कोर्टामध्ये लढत आलेले आहेत आणि ते आता आपल्याला सांगतील की नेमका हा निर्णय काय आहे. देवदत्तजी, खरं तर सगळ्यांना असं वाटत होतं की निवडणुकांसाठी सुप्रीम कोर्टानं हिरवा कंदील दिलेला आहे आणि बांठिया कमिशनच्या आधीची स्थिती, याचा अर्थ बहुधा आता आरक्षणासाठी मोकळं रान उपलब्ध झालेलं आहे असा घेऊन या निवडणुका ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत.
नमस्कार.
मला सांगा की या निर्णयाचा फटका म्हणजे टांगती तलवार साधारणपणे किती निवडणुकांवरती असू शकते, किती नगरपालिकांमध्ये आता आरक्षण जे आहे ते 50% पुढे पोहोचलेलं आहे?
मुळात आपण जर आता आजच्या तारखेची परिस्थिती जर विचारात घेतली तर साधारणतः गडचिरोली, हिंगोली, वर्धा, चंद्रपूर, लातूर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, नाशिक आणि कदाचित सिंधुदुर्ग सुद्धा अशा 10 ते 11 जिल्हा परिषदा ज्या आहेत त्यामध्ये आरक्षणाची मर्यादा ही 50% वर गेलेली आहे. आणि या सगळ्या ज्या जिल्हा परिषदांमध्ये म्हणजे 32 पैकी साधारणतः या ज्या जिल्हा परिषदांमध्ये आहे हा प्रभाव सरळ सरळ पडण्याची शक्यता आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन महानगरपालिका म्हणजे चंद्रपूर आणि नागपूर इथे सुद्धा हा प्रभाव पडू शकतो. आणि 30 ते 40 त्याचा एक्झॅक्ट आकडा नाही आहे, कारण साधारणतः 400 450 नगरपालिका आणि नगरपंचायत ती आहे, त्यातल्या बहुतांश नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या आता इलेक्शन्स लागलेले आहेत, कारण जवळपास नगरपालिका नगरपंचायती या ड्यू आहेत, थोड्याफारच शिल्लक होत्या. तर त्यातल्या 30 ते 40 किंवा कदाचित जास्तही नगरपालिकांवर हा प्रभाव पडेल आता. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर
पण बोला बोला.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा इम्पॅक्ट आहे. आजच्या जर सर्वोच्च न्यायालयाने जे आज स्टेटमेंट केलेलं आहे, त्यांचं स्टेटमेंट तुम्ही आता इंग्लिशमध्ये जे काही बोललात ते एक्झॅक्टली तसं स्टेटमेंट साधारणतः सर्वोच्च न्यायालयाचं होतं. कारण राज्य शासन आणि राज्य निवडणूक आयोग या दोघांच्या वतीने असा युक्तिवाद करण्यात आला की आता निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, याचिकाकर्ते लेट आलेले आहेत, नॉमिनेशनची शेवटची तारीख आहे, ॲडव्हान्स स्टेजला आपण गेलेलो आहोत, त्यामुळे आता या स्तरावर या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करणं उचित नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात असं सांगितलं की आम्हाला या प्रकरणामध्ये राज्य शासन आणि राज्य सरकार यांच्या विरुद्ध एक कंटेम्प्ट याचिका दाखल करण्यात आली होती. कंटेम्प्ट याचिकेमध्ये असं म्हणण्यात आलं होतं की 50% आरक्षण मर्यादा जी दिलेली होती सर्वोच्च न्यायालयाने के कृष्णमूर्ती या प्रकरणात आणि विकास किशनराव कवळी या प्रकरणामध्ये, या दोन्ही प्रकरणांमध्ये जी आरक्षणाची 50% मर्यादा आहे ती ओलांडणं असा दिनांक 6 मे 2025च्या सर्वोच्च न्यायालयाचा अर्थ होत नाही. आणि त्या कंटेम्प्टमध्ये आम्ही चीफ सेक्रेटरी, आपल्या प्रिन्सिपल सेक्रेटरी आणि राज्य निवडणूक आयुक्त यांना नोटिसाही काढलेल्या आहेत. आम्ही कंटेम्प्ट बद्दल फारसं काही त्याच्यात सिरियस नाहीये, पण या आमच्या आदेशाचा अन्वयार्थ 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडता येईल असं काढण्यात येऊ नये, असं स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाने आजच्या सुनावणीत म्हटलं. ते तसंच जर झालं तर
बरं, म्हणजे फार मोठी कमेंट आहे आणि ती अशा वेळी आलेली आहे की ज्यावेळी नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची आज अंतिम मुदत आहे. म्हणजे काही लोकांना कदाचित ही बातमी अजून पोहोचली पण नसेल, की त्यांना असं वाटत असेल की आपलं इलेक्शन आता लागलेलं आहे, आता काही कोणी थांबू शकत नाही, आपल्याकडे आरक्षण लागू झालेलं आहे.
बरोबर आहे. हो.
पण कदाचित ते थांबू शकतं जर 19 तारखेला त्या संदर्भातला सकारात्मक प्रतिसाद जो आहे तो कोर्टाला नाही मिळाला तर.
हो, हो. निश्चितच, कारण आता ही सगळी जबाबदारी म्हणजे खरं सांगायचं तर आरक्षण निश्चित करणे, आरक्षण देणे आणि ते वर्गवार कसं द्यायचं ही सगळी जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची आहे. आणि राज्य निवडणूक आयोगाला आपल्याला आठवत असेल की खानविलकर सरांच्या, जस्टिस खानविलकरांच्या काळापासून जे काही आदेश आले तुम्ही पण फॉलो करत आलात, त्याच्यावर हे करत आलात.
बर.
तर तुम्हाला जर काही अडचण असेल आमचे आदेश, त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची, तर तुम्ही आमच्याकडे अर्ज सादर करा आणि अर्ज सादर करून तुम्ही आदेश प्राप्त करून घ्या, असं वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे.
बरोबर.
मात्र राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भात जर काही कन्फ्युजन होतं तर तो अर्ज सादर करणं गरजेचं होतं.
बरोबर.
कारण या प्रकरणातली जर तुम्ही
म्हणजे हा अतिशय मोठा घोळ घातला गेलेला आहे थोडक्यात. कारण बघा की मुळात आरक्षणामध्ये म्हणजे हा विषय काय आहे, तर याच्यामध्ये ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला आव्हान सुप्रीम कोर्टामध्ये देण्यात आलेलं होतं की कुठलाही क्वांटिफाईड डेटा जो आहे तो न देता हे ओबीसी आरक्षण लागू झालेलं आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये मग आपल्याकडे बऱ्याच गोष्टी मग त्या संदर्भात झाल्या, वेगवेगळे कमिशन्स नेमले गेले वगैरे, डेटा देण्यात आला, मग बांठिया कमिशनच्या रिपोर्टचा सुद्धा मुद्दा पोहोचलेला आहे. आता प्रश्न हा आहे की सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की तुम्ही बांठिया कमिशनच्या आधीची जी स्थिती होती त्याच्यानुसार निवडणुका घ्या. म्हणजे एक प्रकारे त्यांनी फक्त ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला परवानगी दिलेली आहे, ते आरक्षण 50% पुढे नेता येईल ही मुभा त्यांनी दिलेली नाहीये आणि आपल्याकडे तो गैरअर्थ घेतला गेला, असं थोडक्यात झालेला आहे हा सगळा गोंधळ.
असं साधारणतः सुनावणीवरनं दिसून येतं. सर्वसाधारणपणे समज असाच होता पूर्वी की बांठिया कमिशनच्या आधी जे पूर्वीच्या निवडणुकांमध्ये दिलेलं आरक्षण आहे ते 27% होतं, आपल्यालाही माहिती आहे सगळ्या महाराष्ट्रात, आणि ते 27%च यांनी तसंच्या तसं ठेवलं. मात्र मध्यंतरीच्या काळात जे काही जजमेंट झालेलं होतं, बांठिया कमिशनच्या आधी विकास किशनराव गवळी यांचं एक जजमेंट सुद्धा झालेलं होतं, ज्याच्यामध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडता येणार नव्हती.
हो.
त्याचा मात्र विचार यांच्यातर्फे आरक्षण निश्चिती करताना केला गेलेला नाही असं दिसून येतं. आणि सरळ सरळ असं दिसतंय की याच्याबद्दल जर काही शंका होती तर त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे अर्ज सादर करणं अपेक्षित होतं.
आणि आपण जर पाहिलं असेल तर या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वसाधारणपणे निवडणुकीची जी काही प्रक्रिया आहे ती अत्यंत गांभीर्याने घेणं आवश्यक आहे, अत्यंत गांभीर्याने पुढे नेणं आवश्यक आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाची सगळे आदेश जो आहे तो आज वाचून दाखवण्यात आला. मात्र सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्टपणे म्हटलं की आम्ही जे काही पॉइंट्स आहेत, जे आर्ग्युमेंट्स केलेले आहेत किंवा ज्या पिटिशन्स पेंडिंग आहेत त्यामध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, ज्यामध्ये एक 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडता येईल का, हे फक्त आम्ही पॉइंट्स फ्रेम केलेले आहेत.
बरोबर.
मात्र आम्ही कुठली मुभा तुम्हाला दिलेली नाहीये की तुम्ही 50% आरक्षण मर्यादा ओलांडू शकता. कारण घटनापीठाचा निर्णय आहे के कृष्णमूर्तीचा, 5 सदस्यीय, तो आम्हालाही बंधनकारक आहे.
बरोबर. हो.
विकास किसनराव गवळी यांचं जे जजमेंट आहे ते सुद्धा पूर्णपीठाचं आहे, ते आमच्यावर बंधनकारक आहे, असंही सर्वोच्च न्यायालयाचं साधारणतः अशी टिप्पणी होती.
खरंय. कोर्ट म्हणजे या सुनावणीत असं म्हणालं की तो कॉन्स्टिट्युशनल बेंचचा, घटनापीठाचा निर्णय आम्ही दोन न्यायमूर्तींचं बेंच कसं काय ओलांडू शकतो, म्हणजे ते न्यायाला धरून होणार नाही.
निश्चित
मला एक सांगा की मुळामध्ये
तेही आहे. आणि हा नाही, 3 विकास किसनराव गवळीचं 3 जणांचं होतं.
बरोबर. आणि मुळामध्ये आज इतक्या उशिरा हे प्रकरण जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये कसं पोहोचलं, हे पण थोडं आपल्या प्रेक्षकांसाठी सांगा.
हा नाही, आता ऍक्च्युली असं आहे की मुळातच एक 10 ते 12 दिवसांपासून, म्हणजे हे साधारणतः माहिती नव्हतं फारसं सगळ्यांना, कारण आम्हाला या प्रकरणात सगळे प्रकरण क्लब होऊन नोटीस आजच लागले हे प्रकरण. पण याआधी या व्यक्तींनी काही इंटरिम ऍप्लिकेशन्स केलं होतं, एक पिटिशन केलं होतं, त्यांनी रीट पिटिशन केलं होतं धुळ्याच्या लोकांनी. त्यांनी डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये रीट केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आरक्षणाची मर्यादा भंग होते. सर्वोच्च न्यायालयाने ते डिसमिस केलं आणि याच खंडपीठाने सांगितलं की तुम्ही या राहुल रमेश वाघ प्रकरणामध्ये इंटरिम ऍप्लिकेशन दाखल करा. त्यानंतर एक कंटेम्प्ट पिटिशन दाखल झाला होता. त्या कंटेम्प्टमध्ये सुद्धा जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आणि जे आयुक्त आहेत त्यांना नोटिसा वगैरे काढल्या होत्या निवडणूक आयुक्त. त्यामुळे या साधारणतः 8-10 दिवसापासून हे प्रकरण सुरू आहे, 8 ते 10 दिवसांपासून. आणि आरक्षणाची जी निश्चिती आहे ती साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या एंड किंवा ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला झालेली आहे.
बर.
म्हणजे ऍक्च्युअल जे आरक्षण दिलेलं आहे कोणाला किती, कुठल्या संवर्गाला किती, त्यामुळे ते आत्ता तसं माहीत झाल्यामुळं फार डिले झाला असंही म्हणता येणार नाही.
बरोबर.
पण ऍक्च्युली याच्याबद्दल जर काही संभ्रम होता तो 6 मे नंतर लगेचच येऊन कोर्टामधनं करून घेता येऊ शकला असता.
बर. पण म्हणजे आता सामान्य माणसाच्या दृष्टीनं आता म्हणजे मला जो प्रश्न पडलेला आहे की आता जर नॉमिनेशन प्रक्रिया संपलेली आहे तर पुढच्या 2 दिवसामध्ये सरकार काहीतरी करू शकतं का? सरकार असा काही दावा करू शकता का की म्हणजे जेणेकारणामुळे ते हे सगळं आहे तसं सुरळीत राहील? तुम्हाला ती शक्यता वाटतेय का की कोर्ट काही ऐकेल आता या सगळ्यामध्ये?
नाही, मुळामध्ये काय झालंय की आजच्या तारखेला एक जी गोष्ट जी स्पष्ट आहे ती अशी की राज्य सरकार आणि त्यांचं काही ॲफिडेव्हिट आज आलेलं नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की हे प्रकरण आलं, आमच्याकडे इन्स्ट्रक्शन्स पण नाही आहेत, तुम्ही शुक्रवारी जे आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्ही आज हजर झालेलो आहोत.
बर.
त्यामुळे आम्हाला या प्रकरणात ऍक्च्युली प्रत्येक प्रकरणाची स्टेज काय आहे, कुठली लोकल बॉडीज याच्यामध्ये अफेक्ट होतात, या संदर्भातला सगळा डेटा कलेक्ट करून स्टेटमेंट करायला आम्हाला थोडासा वेळ शुक्रवारपर्यंत द्या, असं सुरुवातीला ते म्हटलं. मग मुद्दा आला नॉमिनेशनचा. मग कोर्ट म्हटलं की ती प्रोसेस तर तुम्ही आम्हाला कारण सांगू नका. आणि मग त्यावेळी त्यांनी ते तुम्ही जे इंग्रजीमधलं वाक्य वाचून दाखवलं ते त्या प्रकारचं वाक्य होतं की प्रोसेस हा एक्सक्यूज तुम्ही देऊ शकत नाही, कारण याचा इम्पॅक्ट फार मोठा आहे.
बरोबर.
म्हणजे याचिकाकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जवळपास 4-1 हजार जागांवर याचा इम्पॅक्ट पडू शकतो टोटल, असं त्यांचं म्हणणं आहे.
नगरपालिकेच्या की टोटल?
ते टोटल म्हणजे मला वाटतं ग्रामपंचायती पण त्यात इन्क्लूड असावं, कारण नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका मिळून एवढा होणार नाही, पण त्यात ग्रामपंचायती पण इन्क्लूड असाव्यात कदाचित.
बरोबर.
पण असा फार मोठा इम्पॅक्ट आहे मग असं जर असेल तर.
नाही, तुम्ही सांगितलेला आकडा पण मोठा आहे. म्हणजे 30-40 समजा नगरपालिका असतील, 10 जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, तर त्या सगळ्या ठिकाणच्या आरक्षणावरती हा या एका निकाल पंचायत समिती.
हो हो हो. त्यात पंचायत समिती आहेत, खूप मोठ्या आहेत पंचायत समित्या.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आता या सगळ्याबद्दलची म्हणजे पुढची रणनीती नेमकी काय असू शकते सरकारची? सरकारकडे काय पर्याय दिसतात तुम्हाला?
मुळात आता काय आहे की सरकारला फक्त याच्यात वॉर्ड फॉर्मेशनचा रोल होता, त्यामुळे सरकार आता फक्त त्यांचे रूल्स आणि रेग्युलेशन्स किंवा ओबीसींचं आरक्षण टिकवण्यासाठी त्यांनी केलेले कायदे, बांठिया कमिशनचा अहवाल किंवा या संदर्भातले जे काही इतर आदेश आहे याच्या बाबतीतच फक्त भाष्य करू शकतं. कारण निवडणुकीमध्ये आरक्षण किती द्यायचं याचा जो पूर्ण निर्णय आहे तर तो आता राज्य निवडणूक आयोगाला घ्यायचा आहे, कारण इथं आता कुठला रूल अस्तित्वात नाही, तर सुप्रीम कोर्टाचे जजमेंट त्यांना इंटरप्रिट करायचे.
बरोबर.
त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाचा स्टँड हा याच्यासाठी खूप महत्वाचा आहे. राज्य सरकार निश्चित आता दोन याच्यात एक कोंडी अशी आहे की बांठिया कमिशननी सुद्धा जे आरक्षण दिलेलं आहे तर त्याच्यात सुद्धा त्यांनी 50% मर्यादित करून दिलंय. कारण न्यायालयाने ते पण सांगितले बांठिया कमिशननी आरक्षण देताना जिथे जिथे 50% एक्सीड होत आहे तिथं त्यांनी ते 50% आणूनच दिलेलं आहे.
आणून दिलेला आहे.
त्यामुळे बांठिया कमिशनचा जरी विचार केला तरी ते 50% येतं. कारण सुप्रीम कोर्टातल्या सुनावणी दरम्यान एक पण असं झालं मुद्दा उपस्थित की जागा नाही तर मग त्या ओपन करायला लागतील सगळ्या. पूर्वी हे झालेलं आहे, कारण पूर्वी झालं होतं ओबीसीचं सरसकट त्यांनी स्टे करून सगळ्या जागा ओपन केल्या होत्या.
हं, हं.
तशी परिस्थिती उद्भवायला नको.
बरं.
हा पण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आम्ही ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे, मात्र आम्ही जर आमचा आदेश जो आहे तर तो जर परत घेतला तर परत ती परिस्थिती निर्माण होईल इलेक्शन प्रक्रियेमध्ये. तर आम्हाला इलेक्शन घ्यायला सांगायचे आहेत, पण त्या संविधानिक झाल्या पाहिजे.
बरोबर.
हा एक मुद्दा त्यातला सुनावणीचा महत्वाचा आहे.
बरोबर. पण म्हणजे बघा की बांठिया कमिशननं दिलेलं जे आरक्षण होतं ते 50% लिमिटमधलं होतं. बरोबर?
हो हो
म्हणजे त्याच्या पुढे जात नव्हतं ते. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की बांठिया कमिशनच्या आधीची जी परिस्थिती आहे ती ग्राह्य करून आम्ही निवडणुकांना परवानगी देतोय. मग त्याच्यामध्ये एक पाऊल पुढे जात म्हणजे ऑलरेडी ज्या बांठिया कमिशनचा अहवाल सरकारनं स्वीकारलेला होता त्याच्या पुढे जाऊन अधिकचं आरक्षण देण्याचा हा प्रयत्न जो आहे तो एक प्रकारे अंगलट आल्याचं मला तरी राजकीय दृष्ट्या दिसतंय. कारण शेवटी ओबीसीचं आरक्षण घालवलं कुणी याच्याबद्दलची एक चर्चा जी आहे ती मागच्या काही काळामध्ये सुरू झालेली होती.
<chuckles>
आता कदाचित जर समजा कोर्टानं हे पुन्हा थांबवलं तर पुन्हा आपण बॅक टू त्याच परिस्थितीला येतोय असं पण याच्यातला अर्थ काढता येतोय.
नाही, आता राजकीय मी काही भाष्य करू शकत नाही, कारण याच्यात मुळात असं आहे की ओबीसींचं आरक्षण हा एक खूप मोठा राजकीय विषय निश्चितच आहे. पण एक मी निश्चित म्हणू शकेल की ह्या ओबीसी आरक्षण आणि त्याच्या संदर्भातले जे काही विविध झालेले खटले, सुप्रीम कोर्टामध्ये झालेल्या याचिका, यामुळे महाराष्ट्रातल्या निवडणुका खूप काळ स्थगित राहिल्या.
बरोबर.
तुम्हाला आठवत असेल साधारणतः 2.5 वर्ष. मग सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने तो निवडणुकीचा मार्ग मोकळा करण्यात आला आणि बांठिया कमिशनच्या आधी ओबीसींचं आरक्षण द्यावं असं त्यांनी सांगितलं. मात्र ते देताना सर्वोच्च न्यायालयाच्या आणि घटनापीठाच्या निकालाचा विचार केला गेला नाही, त्यामुळे हा पेच प्रसंग आलेला आहे. आता मुळातच असं आहे की डेडिकेटेड कमिशनचा जो अहवाल आहे बांठिया कमिशनचा, त्याचा एकदा परत आता सुप्रीम कोर्टासमोर उहापोह होईल, त्यामध्ये काय दिलेलं आहे याचा सुद्धा एक विचार करण्यात येईल. कारण आपल्याला जर सांगायचं तर इंदिरा जयसिंग मॅडम आणि एक अजून याचिकाकर्ते होते, 6 मेला जी सुनावणी झाली ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाने आता पुढे तुम्ही त्वरित निवडणुका घ्या असे आदेश दिले, त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी बांठिया कमिशनचा अहवाल चॅलेंज केला होता.
बर.
ते म्हणले होते की बांठिया कमिशननी ओबीसींचं आरक्षण कमी केलेलं आहे, ते आम्हाला अमान्य आहे.
ओके.
त्यामुळे जो युक्तिवाद इंदिरा जयसिंग आणि गोपाल शंकर नारायण ज्येष्ठ विधिज्ञ दोघंही यांनी केला होता आणि मग त्यांचा सुद्धा मुद्दा एक सुप्रीम कोर्टाने रेकॉर्ड केला होता.
ओके.
म्हणजे बांठिया कमिशन काही फायनल आहे अशातला भाग नाही आहे.
बरोबर.
आता यात काय होईल, 2-3 शक्यता तुम्ही ज्या विचारल्या मला की आजचं जे सर्वोच्च न्यायालयाची जी क्वेरी आहे त्यामुळे सर्वोच्च न्यायालय स्पष्टपणे आज तरी सांगितलंय की तुम्ही हे कशा पद्धतीने केलं, कारण आमच्या आदेश जो आम्ही दिलेला होता त्याचा अशा प्रकारे जे आहे ते अर्थ होत नाही.
बरोबर.
आम्ही तुम्हाला कुठलंही असं कुठल्याही कोणालाही परवानगी दिलेली नाही की तुम्ही संवैधानिक जे आहे ते उल्लंघन करावं. मग जर ते करायचं नाही तर मग राज्य शासन आणि राज्य सरकारला हे आरक्षण आता त्या लिमिटमध्ये आणावं लागेल.
बरोबर.
त्या लिमिटमध्ये आणायचं तर ओबीसींचं आरक्षण हे निश्चित कमी होईल, यात कुठली शंका नाही.
बरोबर.
कारण हे हा सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठ, हा सॉरी, तुम्ही काहीतरी प्रश्न विचारता.
बरोबर. बरोबर. नाही म्हणजे थोडक्यात आता जे सगळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधले उमेदवार आहेत, ज्यांचं लक्ष या सगळ्या निवडणुकीकडे लागलेलं आहे, अनेक जण त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मग्न आहेत, त्यांना तुम्ही आता नेमकं काय सांगू इच्छिता? म्हणजे काय हा जो निकाल आहे त्याचा त्यांच्यासाठीचा अर्थ थोडक्यात
<chuckles> नाही, मुळामध्ये मी असं म्हणेन की परवापर्यंत वाट बघावी सगळ्यात आधी, तर त्यांनी कुठलाही निर्णय घेऊ नये.
बर.
कारण परवा काय होतं माहिती का, आज सर्वोच्च न्यायालयासमोर एक बाजू होती, ती म्हणजे याचिकाकर्त्यांची.
हो.
राज्य शासन आणि राज्य निवडणूक आयोग यांनी काही आज त्यांची बाजू मांडली नाही. आता ते कुठल्या सुप्रीम कोर्टाचे ते काही कुठले तरी दाखले सुद्धा देऊ शकतात किंवा अजून काही युक्तिवाद सुद्धा करू शकतात किंवा अजून काही बाजू ॲफिडेव्हिट मांडू शकतात.
<chuckles>
तोपर्यंत जोपर्यंत ती बाजू क्लिअर होऊन सर्वोच्च न्यायालयाचे आदेश येत नाहीत तोपर्यंत.
बर.
पण आता एक मात्र मला सगळ्यांना सांगावंसं असं वाटतं की सगळ्यात महत्वाचं असं आहे की नॉमिनेशन सुरू आहे, त्यामुळे या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करू नये असा जो वारंवार आज युक्तिवाद केला होता, त्यामुळे काही सर्वोच्च न्यायालय काही इम्प्रेस झालेला आज दिसलं नाही.
हां. हो. हो.
उलट त्यांनी सांगितलं की तुम्ही जसं म्हटलं तसं don't taste the power वगैरे काय जो तुम्ही शब्द जे वाक्य तुम्ही केला, जो वाक्यप्रयोग, तशा प्रकारचं त्यांनी सांगितलं की तुम्ही हे कारण सांगू नका, तुम्ही तुमच्या ऑफिसर्सनी हे पालन का केलं नाही ते सांगा आम्हाला, ते कारण सांगा.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर. ते सांगा. बरं.
हा, त्यामुळे या सगळ्या उमेदवारांना माझं म्हणणं असं आहे की आपण वेट अँड वॉच, 48 तासच आहेत, त्या दिवशी काही ना काही 100% निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा येईल. मात्र जर आरक्षणाची आता समजा ही फेरबदल झाली, ओबीसी उमेदवारांना फक्त ओबीसीसाठी राखीव असलेल्या काही उमेदवारांना तिथे ते जागा ओपन होऊन जातील. कारण जर त्या जागा ओपन झाला तर मग ओपन परत तिथे महिला राखीव का जनरल असा एक प्रश्न परत येईल.
बरोबर, बरोबर.
मग तशा पद्धतीची तयारी या सगळ्यांना ठेवावी लागेल.
येऊ शकतो. बरोबर. खूप खूप धन्यवाद तुम्ही या सगळ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेटबद्दलची सगळी सखोल माहिती दिल्याबद्दल. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळी सुरू आहेत त्यावेळी या आरक्षणाबद्दलचं हे एक मोठं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. ज्यावेळी नॉमिनेशनची प्रक्रिया आज नगरपालिकेसाठी संपतेय त्यावेळी एक अपडेट आणि एक मोठं कमेंट, वक्तव्य जे आहे ते सुप्रीम कोर्टानं केलेलं आहे. साहजिक आहे हा सगळा घोळ जो आहे तो त्या निकालाचा अर्थ काढण्यावरनं झालेला आहे. राज्य निवडणूक आयोगानं या सगळ्या संदर्भात जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली दिसत नाहीये आणि त्यामुळं आता या आरक्षणाचं नेमकं काय होतं हे बघावं लागेल. ओबीसींच्या ज्या राजकीय आरक्षणामुळे इतक्या वर्षांपासून निवडणुका रखडलेल्या आहेत त्याच आरक्षणाबद्दलचा हा मुद्दा पुन्हा एकदा म्हणजे टांगती तलवार बनल्यासारखा कोर्टामध्ये पोहोचलेला आहे. त्यामुळं हे अतिशय महत्वाचं अपडेट आहे. काय होतंय आता याचं 19 तारखेला आपल्याला अंतिमतः कळेलच, पण 50% वर ओबीसी आरक्षण 27% आणि इतर सगळं SC ST मिळून जाऊ शकत नाही, अशाच पद्धतीनं तुम्हाला द्यावं लागेल हे कोर्ट पुन्हा पुन्हा सांगतंय. त्यामुळं आता पुढच्या अपडेटकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास आपण इथेच थांबूयात. खूप खूप धन्यवाद देवदत्तजी, तुम्ही या चर्चेसाठी वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
Thank you.